नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण intraday trading करत असताना कोणत्या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहेत. आणि जर तुम्ही इंट्राडेमध्ये मी आज ज्या गोष्टीबद्दल माहिती देणार आहे ती जर तुम्ही फॉलो नाही केली तर तुम्हाला सुद्धा दहा, वीस, पंचवीस, तीस, चाळीस हजार रुपये इंट्राडेमध्ये पेनल्टी बसू शकते. लक्षात घ्या, लॉसपेक्षा पेनल्टी खूप मोठी असू शकते. याच्याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहेत. कारण आज मला दुपारी एका सरांचा मला कॉल आला की सर मला असं असं झालं होतं आणि मला त्याच्यामध्ये जवळजवळ सोळा हजार रुपयाची मला पेनल्टी बसलेली आहे आणि या या गोष्टी झालेल्या आहेत अशा पद्धतीने त्यांनी मला सांगितलं. यापूर्वी सुद्धा मला एक तीन चार वर्षापूर्वी याच पद्धतीनं मला सुद्धा या ठिकाणी जवळजवळ तेरा चौदा हजार रुपयाची पेनल्टी बसली होती. त्याच्यामुळं मी बऱ्याच जणांना याच्याबद्दल माहिती देत आलोय. आज सुद्धा पुन्हा या ठिकाणी बऱ्याच जणांच्या चुका या पद्धतीने घडू शकतात आणि तुम्हाला खूप मोठी पेनल्टी सुद्धा पे करावी लागू शकते. याच्यासाठी हा व्हिडिओ या ठिकाणी बनवण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि ही पेनल्टी बसू नये याच्यासाठी आपण कोणती काळजी घेतली पाहिजे याच्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी मी माहिती देणार आहे. तर काय आहे मॅटर याच्याबद्दल थोडंसं आपण चर्चा करूया आणि नंतर याच्यावर आपल्याला कोणता उपाय केला पाहिजे याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेणार आहे. बघा, एखाद्या स्टॉकमध्ये आपण intraday trading करत असताना समजा एखाद्या स्टॉकला अप्पर सर्किट लागतं किंवा लोअर सर्किट लागतं, अशा वेळेस आपण एखाद्या स्टॉकमध्ये इंट्राडेमध्ये एखादा स्टॉक बाय किंवा सेल करतो. आपली काय अपेक्षा असते की समजा एखादा स्टॉक आहे आणि त्या स्टॉकमध्ये तो स्टॉक एकोणीस टक्के अपट्रेंडमध्ये गेलेला आहे, बरोबर. तर आपल्याला वाटतं की आता दुपारचे अडीच तीन वाजलेले आहेत, स्टॉक जवळजवळ अठरा एकोणीस टक्के अपट्रेंडमध्ये आहे आणि राहिलेल्या शेवटच्या एक अर्धा तासामध्ये याच्यामध्ये एक दोन टक्के तो खाली येऊ शकतो आणि मी हा स्टॉक सेल करणार आहे इंट्राडेमध्ये, जेणेकरून या पुढच्या एखाद्या तासामध्ये हा थोडासा खाली आला तर मला एक हजार पाचशे दोन हजार रुपये मला या ठिकाणी प्रॉफिट होऊ शकतो. पण समजा असं झालं की तुम्ही या ठिकाणी तो स्टॉक एकोणीस टक्के वरती गेलेला आहे आणि त्या ठिकाणी तो स्टॉक तुम्ही सेल केला आहे, लक्षात घ्या तो तुम्ही सेल केला आहे. आता स्टॉक सेल केला, इंट्राडेमध्ये सेल केला आहे, याचा अर्थ त्याची प्रीमियम कमी झाल्यानंतर, तो स्टॉकची किंमत कमी झाल्यानंतर तुम्हाला प्रॉफिट होतो, अगदी बरोबर आहे. पण झालं काय, एकोणीस टक्क्याऐवजी स्टॉक डायरेक्ट वीस टक्क्याला गेला आणि त्याच्यामध्ये अप्पर सर्किट लागलेला आहे. आता तुम्ही पोझिशन सेल केलेली आहे म्हणजे आता तुम्हाला तो बाय करायला लागणार आहे, बरोबर आहे, म्हणजे तुमची पोझिशन स्क्वेअर अप करण्यासाठी. त्याच्यामध्ये अप्पर सर्किट लागल्यानंतर काय होतं, फक्त बायरच त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजे बाय करणाऱ्याची संख्या जास्त दिसते, सेलर कुणीही नसतो अप्पर सर्किट लागल्यानंतर. आता काय होतं की तुमची पोझिशन आहे इंट्राडेमधली, म्हणजे या ठिकाणी तुमची पोझिशन कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला मार्केट बंद होण्याच्या आधी पाच मिनिटापूर्वी तुम्हाला ते स्क्वेअर अप करावे लागणार आहे. दुसरी गोष्ट आहे की समजा जर तुमच्याकडून एखादी पोझिशन इंट्राडेमधली चुकून राहिली आणि तीन वाजून पंचवीस मिनिट जर झाले तर तुमचा जो ब्रोकर आहे, ज्या ब्रोकरकडे तुमचं अकाउंट आहे, असा ब्रोकर तुमची पोझिशन आपोआप स्क्वेअर अप करतं आणि तुमच्यासाठी एक पन्नास रुपये या ठिकाणी ड्यूज घेतं आणि तुमची पोझिशन आहे ते स्क्वेअर अप करतं. पण या ठिकाणी झालेलं काय आहे की एकोणीस टक्के स्टॉक वरती गेला होता आणि आता तो वीस टक्के गेलेला आहे. म्हणजे या ठिकाणी फक्त बायर ऍक्टिव्ह आहेत, सेलर कुणी नाही आहे आणि त्या स्टॉकला अप्पर सर्किट लागलेला आहे. दुपारचे तीन वाजून पंचवीस मिनिट झाले असताना सुद्धा तुमचा ब्रोकर तुमची ही पोझिशन स्क्वेअर अप करू शकत नाही. का? तुम्ही अवेलेबल नसताना जर या पद्धतीनं स्टॉकमध्ये अप्पर सर्किट न लागलेला असेल तर त्यावेळेस तुमचा ब्रोकर ही पोझिशन स्क्वेअर अप करू शकतो. पण अप्पर सर्किट लागलेले असल्यामुळं सेलर कोणीही नसल्यामुळं या ठिकाणी तुमचा ब्रोकर सुद्धा ती पोझिशन स्क्वेअर अप करणार नाहीये. मग या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही जी लावलेली पोझिशन होती ती इंट्राडे पोझिशन होती आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्या ठिकाणी तुम्ही मार्जिन वापरलं होतं. इंट्राडे पोझिशन आहे याचा अर्थ तुमच्या अकाउंटला वीस हजार रुपये असतील तर तुम्ही चाळीस हजार रुपयेपर्यंत या ठिकाणी स्टॉक खरेदी के सेल केलेला असणार आहे. म्हणजे जास्त मार्जिनचा वापर करून त्या ठिकाणी तुमची पोझिशन या ठिकाणी तयार झालेली असणार आहे आणि ती पोझिशन असते ती इंट्राडेमधली पोझिशन तीन वाजून वीस मिनिटापर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये एक्झिट होणं खूप गरजेचं असतं. पण ती सिच्युएशन सध्या नसल्यामुळं अप्पर सर्किट लागलं असल्यामुळं तुमची पोझिशन या ठिकाणी होल्ड तशीच राहिलेली आपल्याला पाहायला मिळते. आता याच्यानंतर काय होतं आणि याच्यावर आपल्याला कोणता उपाय करायचा आहे याच्याबद्दल थोडं सविस्तर या ठिकाणी आपण माहिती घेणार आहेत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे पुढं, जेणेकरून तुम्हाला या गोष्टीपासून वाचता येऊ शकतं. म्हणजे तुमची जी पेनल्टी आहे लागणार आहे ती या ठिकाणी आपण कशा पद्धतीने या ठिकाणी आपण सेफ राहू शकतो याबद्दल आपण माहिती देणार आहे. आता या ठिकाणी आपण बघतोय की आपली पोझिशन सव तशीच होल्ड राहिलेली आहे. पोझिशन आहे इंट्राडे मधली आणि मार्केट बंद झालं, साडेतीन वाजलं. आता या ठिकाणी साडेतीन वाजल्यानंतर तर आपली पोझिशन इंट्राडे असताना सुद्धा स्क्वेअर अप झालेली नाहीये. तर अशा पद्धतीने पुढची प्रोसिजर होते की तुमचा ब्रोकर तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुमची पोझिशन आता या ठिकाणी ऑप्शनमध्ये जाते, म्हणजे लिलावात जाते. तुमचा ब्रोकर काय करतो की तुमच्या डीमॅट अकाउंटला जेवढा काय फंड आहे तो फ्रीज करतो, म्हणजे सगळ्याच्या सगळा गोठवतो आणि जोपर्यंत तुमची जी इंट्राडेमधली पोझिशन आहे जो जोपर्यंत तो मॅटर क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठलीही ट्रेडिंग करण्यासाठी फंड अवेलेबल या ठिकाणी राहत नाही. आता दुसऱ्या दिवशी काय होतं बघा, दुसऱ्या दिवसा समजा तो स्टॉक पुन्हा या ठिकाणी अपट्रेंडमध्ये गेला आणि तो पुन्हा अपसाईडला दहा टक्के वीस टक्के गेला, बरोबर आहे. आता ऑक्शन होत असतं तिसऱ्या दिवशी किंवा त्या दोन दिवसानंतर जी हायेस्ट प्राइस आहे त्या प्राइसला तुमचं ऑक्शन होतं, म्हणजे तुमचा लिलाव जो स्टॉक आहे तो त्या ठिकाणी तुमचा ब्रोकर तुमच्या मार्फत या ट्रेडिंगच्या पाठीमागच्या बाजूनं तो बाय करतो तुमच्या मार्फत. लक्षात घ्या, म्हणजे तो स्टॉक तुम्ही या ठिकाणी थोडंसं आपण स्क्रीनवर जाऊया आणि या ठिकाणी तुम्हाला समजून येऊ शकतं की काय आहे ते. थोडंसं या ठिकाणी आपण स्क्रीनवर या ठिकाणी बघूया, म्हणजे तुम्हाला समजावून सांगताना थोडंसं सोपं होऊ शकतं. आता उदाहरणादाखल या ठिकाणी एक पाचशे रुपयाचा स्टॉक आहे ज्याची प्राइस पाचशे रुपये आहे आणि तुम्ही त्याच्या शंभर क्वांटिटी या ठिकाणी इंट्राडे पोझिशन आहे, तो स्टॉक वरती या ठिकाणी गेलेला आहे, त्याला अप्पर सर्किट लागलेलं आहे वीस टक्क्याचं, बरोबर आहे. तुमची पोझिशन इंट्राडे होती, आता तुम्हाला ती स्क्वेअर अप करता आलेली नाही आहे. स्टॉक या ठिकाणी पाचशे रुपये होऊन समजा वीस टक्के गेला म्हणजे ज्या या ठिकाणी जवळजवळ सहाशे रुपये या स्टॉकची एक अंदाजे किंमत झालेली आहे आपल्याला पाहायला मिळतं. दुसऱ्या दिवशी स्टॉक ओपन हो झाला आणि पुन्हा या ठिकाणी स्टॉक वरती गेला, या ठिकाणी स्टॉक पुन्हा दुसऱ्या दिवशी सातशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आलं लक्षात? तुमची क्वांटिटी होती या ठिकाणी शंभर क्वांटिटी, म्हणजे तुम्ही शंभर गुणिले पाचशे गुणिले शंभर या ठिकाणी जवळजवळ पन्नास हजार रुपये या, यामध्ये तुम्ही ट्रेडिंग केलेली आहे. तुमच्या अकाउंटला या ठिकाणी वीस तीस हजार रुपये असताना तुम्ही पन्नास हजार रुपयाची गुंतवणूक केली आहे, म्हणजे ट्रेडिंग केली आहे, याचा तुम्ही मार्जिन वापरलेला आहे इंट्राडे पोझिशनमध्ये, बरोबर. आता स्टॉक गेलेला आहे या ठिकाणी सातशे रुपयाला आणि तुमची पोझिशन अजून तशीच आहे. तर तुमचा ब्रोकर जो आहे तो काय करतो, ज्या दुसऱ्या दिवशी जी हाय प्राइस असते, एक हाय मारला तर ती प्राइस गृहीत धरली जाते. समजा ती हाय प्राइस सातशे रुपये आहे तर सातशे रुपयाला तो शंभर क्वांटिटी काय करतो, बाय करतो. लक्षात घ्या, का बाय करतो, तुम्ही ऑलरेडी आधी एक सेल केली होती, म्हणजे तुम्हाला तुमची पोझिशन स्क्वेअर अप करण्यासाठी बाय केलेली आहे, बरोबर आहे. आता लक्षात घ्या, intraday trading म्हणजे काय असतं, म्हणजे बाय आणि सेलमध्ये तुम्ही सेल केला आहे याचा अर्थ तुमच्याकडे ज्या जे शेअर्स नव्हते ते तुम्ही विकले आहेत, बरोबर आहे, ते कुणीतरी बाय केलेत. लक्षात घ्या, तुम्ही विकलेत म्हणजे बाय केलेत, याचा अर्थ त्याची जी काय डिलिव्हरी आहे त्याच्या त्यानं समजा ती डिलिव्हरीसाठी स्टॉक घेतले असतील आणि तुम्ही इंट्राडेमध्ये सेल केलेत, बरोबर, त्याने ते डिलिव्हरीसाठी घेतलेत, पण मार्क तुमची पोझिशन तर इंट्राडे होती, म्हणजे साडेतीन वाजेपर्यंत तुम्ही काय करायला दुसऱ्याकडून कुणाकडून तर ते बाय करायला पाहिजे होते, बरोबर आहे. पण ज्यानं तुमच्याकडून सेल केल्यानंतर जे बाय केलेले आहेत त्याच्यासाठी त्याला ती डिलिव्हरी पोहोचलेली नाहीये, लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही जे ट्रेडिंग करताना खरेदी विक्री खरेदी विक्री खरेदी विक्री एकाकडून दुसऱ्याकडे दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे या पद्धतीचं जे चॅनल आहे ते कुठे तर तुम्ही ब्रेक केलेलं आहे का, जी वस्तू तुमच्याकडे नव्हती ती तुम्ही इंट्राडेमध्ये सेल केली आहे आणि ती तशीच राहिलेली आहे, लक्षात घ्या. आता तुमच्या डिमॅट अकाउंटला ती स्टॉक आहेत का, नाही आहेत, म्हणजे तुम्हाला आता ते बाय करायला लागतील आणि जे परत करायला लागतील, लक्षात घ्या. त्याच पद्धतीनं तुमचा ब्रोकर काय करतो, ही जी काही शंभर क्वांटिटी आहे दुसऱ्या दिवशी लिलावातनं म्हणजे मार्केट ट्रेडिंगच्या पाठीमागच्या बाजूला जी ट्रेडिंग चालते, जी लिलाव चालतो त्याच्यामध्ये तुमच्या मार्फत ही शंभर क्वांटिटी तो सातशे रुपये प्राइसनं बाय करतो.
आता लक्षात घ्या, या ठिकाणी स्टॉक होता पाचशे रुपयाला, तुम्ही अपेक्षा काय केली होती की या ठिकाणी तो पाचशेचा सहाशे रुपये झालेला आहे आणि सहाशेहून थोडासा खाली पाचशे ऐंशी रुपयेपर्यंत येईल, म्हणजे वीस पॉईंट मला प्रॉफिट होऊ शकतं, म्हणजे या ठिकाणी शंभर क्वांटिटी याचा अर्थ तुम्हाला दोन हजार रुपये प्रॉफिट होईल अशी अपेक्षा होती. पण झालं काय, स्टॉक गेला सहाशेहून या ठिकाणी सातशे सहाशे रुपयाला अप्पर सर्किट लागला आणि दुसऱ्या दिवशी सातशे रुपयाला गेला. याचा अर्थ या ठिकाणचे जे काही स्टॉक पाचशेचा सहाशेला गेलाय म्हणजे तुम्ही सेल केला असणार या ठिकाणी समजा पाचशे नऊ पंच्याण्णव रुपयाला असताना सेल केला असेल की तो थोडासा खाली आल्यानंतर या ठिकाणी पाचशे ऐंशीला आला तर मी एक्झिट करणार आहे म्हणून या पद्धतीने सेल केला असणार आहे, पण तो डायरेक्ट या ठिकाणी सात सहाशे रुपयाला टच करून त्यातली ट्रेडिंग बंद झालेली होती, बरोबर आहे. दुसऱ्या दिवशी तो स्टॉक शंभर पॉईंटने वाढलाय, बरोबर आहे. मग शंभर गुणिले या ठिकाणी तुमची शंभर क्वांटिटी आहे, याचा अर्थ या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं की तुम्हाला जवळजवळ दहा हजार रुपयाचा लॉस या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळू शकतो. समजा या ठिकाणी काय झालं की सहाशे रुपयाचा स्टॉक, लक्षात घ्या, समजा सहाशे रुपयाचा स्टॉक या ठिकाणी खूप झाला, या ठिकाणी सहाशे वीस ला गेला, वीस पॉईंट गेलेला आहे फक्त, बरोबर आहे. तर या ठिकाणी वीस पॉईंट गुणिले या ठिकाणी शंभर रुपये, बरोबर आहे. तर याचा या ठिकाणी काय झालं तर तुम्हाला दोन हजार रुपये या ठिकाणी लॉस आहे आणि तुम्ही सेल केला होता पाचशे या ठिकाणी पंच्याण्णव रुपयाला, इथले पाच पॉईंट म्हणजे या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी हे दोन हजार आणि वरचे पाचशे रुपये म्हणजे अडीच हजार रुपये हा निव्वळ लॉस आहे, बरोबर आहे. पण हे जे चॅनल आहे, हे जे चॅनल जे खरेदी विक्रीचं जे चॅनल आहे ते कुठे कुठंतरी तुम्ही ब्रेक केलेलं आहे, म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही अडचण निर्माण केली आहे. ज्या व्यक्तीला डिलिव्हरीसाठी स्टॉक पोच व्हायला पाहिजे होते ते तुमच्यामुळे झालेले नाहीयेत, म्हणून तुम्हाला या ठिकाणी काय करते सेबी तुम्हाला एक पेनल्टी लावते. आता ही पेनल्टी किती असते याच्याबद्दल थोडंसं आपण माहिती घेऊया. आता पेनल्टी किती असते, समजा तो स्टॉक या ठिकाणी सातशे सहाशे वीस रुपयाला आहे, एक राऊंड फिगर आपण गुणाकारासाठी या ठिकाणी सहाशे रुपयाला गेला असं समजूया. उदाहरणादाखल या ठिकाणी सहाशे रुपये घेतलेला आहे. तुमची क्वांटिटी किती आहे शंभर रुपये, बरोबर आहे. तर शंभर गुणिले सहाशे म्हणजे जवळजवळ साठ हजार रुपये या ठिकाणी तुमचं एकूण व्हॅल्युएशन झालेलं आहे त्या स्टॉकचं, आलं लक्षात. तर या व्हॅल्युएशनच्या दहा टक्के ते वीस टक्के तुम्हाला पेनल्टी लागते, याच्यापैकी कोणतीही, शक्यतो पेनल्टी ही हायेस्ट लागते. म्हणजे या ठिकाणी जर विचार केला तर वीस टक्के म्हणजे जवळजवळ साठ हजार रुपयाचं वीस टक्के म्हणजे बारा हजार रुपये तुम्हाला काय होईल तर या ठिकाणी आपल्याला पेनल्टी लागू शकते. किती, बारा हजार रुपयाची पेनल्टी तुम्हाला या ठिकाणी लागेल. आता बघा बारा हजार रुपयाची पेनल्टी प्लस तुम्हाला अडीच हजार रुपये लॉस आहे, बरोबर, म्हणजे बारा आणि हे अडीच हजार रुपये याचा अर्थ चौदा हजार रुपये, चौदा हजार पाचशे रुपयाचा एकूण लॉस तुम्हाला होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या अकाउंटला किती होते, पंचवीस हजार रुपये होते आणि तुम्ही इंट्राडेमध्ये सेल केला होता शंभर क्वांटिटी, बरोबर आहे. तर या पंचवीस हजारामध्ये डायरेक्ट हे चौदा हजार पाचशे रुपये काढून घेतले जातील आणि जी काही राहिलेली एक रक्कम आहे ती नंतर तीन दिवसानंतर तुमच्या डीमॅट अकाउंटला दिसायला लागते, आलं लक्षात. तर या पद्धतीनं जर तुम्ही स्टॉकमध्ये या पद्धतीने intraday trading करत असाल आणि तुमची जर या पद्धतीनं जर एखादी पोझिशन अडकून पडली तर पुढच्या दोन तीन दिवसामध्ये या पद्धतीच्या घडामोडी तुमच्यासोबत होताना पाहायला मिळतात. यावेळेस काय होतं, तुमचा ब्रोकर तुम्हाला फोन पण करतो, मेल पण करतो की तुमचं असं असं प्रॉब्लेम झालेला आहे, तुमच्या डिमॅट अकाउंटला फंड जर नसेल तर एक्स्ट्रा फंड ठेवायला लागतो, आलं लक्षात, नाहीतर तुमच्या डिमॅट अकाउंटवर जर काही स्टॉक असतील ते पण या ठिकाणी फ्रीज केले जातात, तुमच्या अकाउंटवरचा जे काही फंड आहे तो पण फ्रीज केला जातो. अशा पद्धतीने घटना घडत असतात. आता हे झालं की मार्केट अप्पर सर्किट असताना अशा पद्धतीने घडतं. आता बघूया की या ठिकाणी आपण की मार्केट लोअर सर्किटला आहे. या ठिकाणी मार्केट एखादा स्टॉक आहे, समजा या ठिकाणी एखाद्या स्टॉकची किंमत पाचशे रुपये होती आणि तो चारशे रुपयाला आला आहे आणि त्याला लोअर सर्किट लागले. आपल्याला काय वाटतं की दुपारचे अडीच वाजलेले आहेत आणि या ठिकाणी आपण काय करूया की हा स्टॉक चारशे रुपयाला या ठिकाणी अठरा टक्के हा स्टॉक पडलेला आहे पडलेला आहे म्हणतोय आणि हा थोडंसं करेक्शन करू शकतो, तीन चार टक्के वरती जाईल, मला चार चार दहावीस पॉईंट या ठिकाणी मिळू शकतात. म्हणून तुम्ही काय करता, intraday मध्ये हे पोझिशन काय करता, बाय करता. आलं लक्षात? ह्याच पद्धतीने आहे, तुम्ही बाय करताय, आलं लक्षात. आणि काय होतं, तुम्ही बाय केल्यानंतर पटकन या ठिकाणी स्टॉक लोअर सर्किटला लागतो, आलं लक्षात. आता लोअर सर्किट लागल्यानंतर तुम्ही पोझिशन बाय केल्या intraday मध्ये, समजा ही पोझिशन जर लक्षात घ्या, जर समजा ही पोझिशन काय असली असती तुमची डिलिव्हरीसाठी असली असती आणि हा बाय केला असता तर काही फरक पडला असता का? काही फरक पडला नसता. ठीक आहे, कितीही खाली आला तर काही फरक पडत नव्हता. पण तुम्ही हा intraday मध्ये केलेला आहे म्हणजे साडेतीनच्या आधी ही पोझिशन स्क्वेअर ऑफ झाली पाहिजे होती आणि आता तर लागलेला आहे स्क्वेअर ऑफ, तो लोअर सर्किट लागलेला आहे, म्हणजे तुमची पोझिशन या ठिकाणी अडकून पडलेली आहे. आलं लक्षात? तुम्ही या ठिकाणी पूर्ण पैसे भरून सुद्धा तुम्ही त्याची डिलिव्हरी घेऊ शकता. आलं लक्षात? तर हे थोडंसं सोपं होऊ शकतं, पण अप्पर सर्किट लागल्यानंतर मात्र खूप रिस्क असू शकते. हे तुम्हाला या ठिकाणी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला खूप मोठी पेनल्टी या ठिकाणी बसू शकते. आता याच्या या पद्धतीने ट्रेडिंग करत असताना आपण कशा पद्धतीने वाचू शकतो हे थोडंसं आपण या ठिकाणी समजून घेऊया. बघा, तर समजा तुम्हाला बरेच जण या ठिकाणी intraday स्टॉकमध्ये ट्रेडिंग करतात आणि एखादा स्टॉक आहे आणि तो अठरा टक्के वरती गेलेला आहे, वरती गेलेला आहे आणि हा स्टॉक समजा पाचशे रुपयेपर्यंत आलेला आहे आणि याचे अप्पर सर्किट जे आहे समजा पाचशे वीस रुपयाला अप्पर सर्किट आहे. एखाद्या स्टॉकचा अप्पर सर्किट लोअर सर्किट किती आहे, तुम्हाला मार्केट डेप्थ जिथं बाय सेल करताय ना त्या ठिकाणी मार्केट डेप्थ चेक केलं की त्याच्या थोडंसं खालच्या बाजूने तुम्हाला पाहायला मिळू शकतं की याचा जो अप्पर सर्किट लोअर सर्किट कुठं आहे ते थोडंसं या ठिकाणी तुम्हाला दाखवतो मी. बघा, आता हा स्टॉक तुम्हाला बाय करायचा आहे किंवा intraday मध्ये सेल करणार आहे, बरोबर आहे, हा सेल करायचा आहे मला, तर याचं जे मार्केट जे मार्केट डेप्थ आहे या मार्केट डेप्थला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अदर डिटेल्स जे आहेत या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं की या स्टॉकचं जे अप्पर सर्किट आणि लोअर सर्किट कुठं आहे ते हे लोअर सर्किट या ठिकाणी पाहायला मिळतं आणि इथं अप्पर सर्किट असं पाहायला मिळतं, बरोबर आहे. म्हणजे हा स्टॉक या चौदाशे पंचावन्न रुपये साठ पैशाला गेल्यानंतर याच्यामध्ये अप्पर सर्किट लागणार आहे आणि हा स्टॉक खालच्या बाजूनं अकराशे एक्क्याण्णव रुपयेपर्यंत गेल्यानंतर याला लोअर सर्किट लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या मार्केट डेप्थून या ठिकाणी लक्षात येऊ शकतं. जर असं या पद्धतीनं असताना जर तुम्हाला एखादा अप्पर सर्किट आणि लोअर सर्किट लागणारा जर स्टॉक तुम्ही बाय करत असाल तर खूप मोठी रिस्क असते. याच्यासाठी कोणती काळजी घेणार आहेत ते थोडंसं या ठिकाणी आपण समजून घेऊया. बघा आता आता अप्पर सर्किट लोअर सर्किट घेत असताना एखादा स्टॉक या ठिकाणी पाचशे रुपयाला आहे आणि याचा अप्पर सर्किट समजा पाचशे या ठिकाणी वीस रुपयाला आहे आणि हा अठरा ते एकोणीस टक्के वाढलेला स्टॉक आहे, बरोबर आहे. अठरा टक्के स्टॉक वाढलेला आहे आणि तुम्हाला वाटलं की हा डाऊन डाऊन जाऊ शकतो. शक्यतो लक्षात घ्या, अप्पर सर्किटच्या जवळ असलेला स्टॉक कुठलाही स्टॉक बाय करू नका, म्हणजे सेल इंट्राडेमध्ये ट्रेडिंग करू नका, या पद्धतीने तुम्ही अडकून पडू शकता. तरी सुद्धा जर तुम्ही करत असाल तर एक काळजी तुम्ही घेणं खूप गरजेचं आहे, ती कोणती आहे थोडंसं आपण समजून घेऊया. बघा, पाचशे रुपयाला तुम्ही तो असताना सेल केलेला आहे आणि या ठिकाणी त्याचा अप्पर सर्किट आहे पाचशे वीस रुपये. ज्यावेळेस एखादा स्टॉक तुम्ही इंट्राडेमध्ये सेल करताय त्यावेळेस पटकन सेल केल्या केल्या त्याचा एस एल लावा, लक्षात, एस एल लावा. आणि एस एल लावत असताना सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते आपली काळजी घेणं गरजेचं आहे की तुमची जी एस एल प्राइस आहे ना, ट्रिगर प्राइस आहे, याच्यामध्ये थोडंसं अंतर असणं खूप गरजेचं आहे, तरच तुमची तुम्ही या ठिकाणी वाचू शकताय, नाहीतर पुन्हा काय होतं याच्याबद्दल थोडं या ठिकाणी आपण समजून घ्या. बघा, समजा तुम्ही स्टॉक या ठिकाणी पाचशे रुपयाला सेल केलाय, सेल केलाय म्हणतो इंट्राडेमध्ये त्याचा अप्पर सर्किट पाचशे वीस रुपये आहे. तुम्ही काय करणार आहे, तुमचा जो काही एस एल आहे, समजा तुम्ही एस एल ठेवणार आहे, वरच्या बाजूचा एस एल ठेवायला लागेल, तुमचा एस एल असणार आहे समजा पाचशे अठरा रुपये, बरोबर आहे. तुम्ही ज्यावेळेस त्या स्टॉकला तुमच्या पोझिशनला एस एल लावता त्यावेळेस तुम्हाला एक ट्रिगर प्राइस येत असते आणि दुसरी येते लिमिट प्राइस, तुम्हाला दोन्ही सेट करायला लागतात, आलं लक्षात. आता एक ट्रिगर प्राइस आणि एक लिमिट प्राइस असते. ट्रिगर प्राइस म्हणजे आधी टच होणारी, लक्षात घ्या, पाचशेहून स्टॉक वरती जातो याचा अर्थ आधी या प्राइसला टच होईल, टीला टच होईल आणि नंतर तो लिमिट प्राइसकडे जाईल, लक्षात घ्या. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, समजा तुमचा एस एल या ठिकाणी पाचशे अठरा आहे तर तुमची ट्रिगर प्राइस पाचशे सतरा पाहिजे, लक्षात घ्या. आणि तुमचं लिमिट प्राइस काय पाहिजे, अठरा. म्हणजे पाचशे रुपयाचा जो स्टॉक आहे, पाचशे रुपयाचा स्टॉक वरती जाताना पहिल्यांदा ट्रिगर होईल आणि तुमचा एस एल हिट होईल, लक्षात घ्या. आता हे पाचशे अठरा आणि पाचशे सतरा मध्ये काय फरक आहे, समजा तुम्ही या ठिकाणी काय केलं, पाचशे सतरा रुपये हा तुमचा ट्रिगर प्राइस आहे आणि तुमचा एस एल आहे पाचशे सतरा रुपये दोन पैसे, समजा वीस पैसे. तुमचा वीस पैशाचा हा जो काय एस यातलं जे अंतर आहे, इथं काय होतं, समजा बरोबर स्टॉक या पाचशे सतरावर आला आणि एकच मोठी स्पाइक जर मिळाली या ठिकाणी, म्हणजे एकच कॅन्डल खूप मोठी जर बनली तर काय होतं, तुमची ही जी एस एल ची प्राइस आहे ती हिट होत नाही, तुमची ही लिमिट प्राइस बाजूला राहते, तशीच पेंडिंग राहते आणि स्टॉक डायरेक्ट पाचशे वीस रुपयाला जाऊन या ठिकाणी अप्पर सर्किटमध्ये अडकून पडतो. लक्षात ठेवा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. याच्यासाठी स्टॉकमध्ये इंट्राडे करत असताना यातलं जे अंतर आहे हे थोडंसं एक पॉईंट दीड पॉईंट ठेवा, जेणेकरून पाचशे सतरा वरून डायरेक्ट पाचशे अठरा पर्यंत स्टॉकमध्ये जात असताना पाचशे सतरा पॉईंट झिरो पाच, पाचशे सतरा पॉईंट दहा, पाचशे सतरा पॉईंट पंधरा या किमतीवर बरेच लोक ट्रेडिंग करणारे, म्हणजे या ठिकाणी बऱ्याच क्वांटिटी बिड आस्क क्वांटिटी असतात. त्या ठिकाणी तुमची ही जी काही शंभर क्वांटिटी असेल, पन्नास क्वांटिटी असेल, हजार क्वांटिटी असेल, ती तुमची या ठिकाणी एक्झिट होण्यासाठी मदत होऊ शकते. जर तुम्ही एवढं अंतर जर हे पाच मिनिटाचं लावलं असेल आणि समजा या ठिकाणी तुम्ही झिरो पॉईंट पाच लावलं, हे ट्रिगर प्राइस लावलेली असेल आणि तुमचा एस एल असेल झिरो पॉईंट पंधरा आणि या ठिकाणी तुमची क्वांटिटी आहे समजा दोनशे, बरोबर आहे, आणि या ठिकाणी फक्त इथं पंधरा बायर आहेत, सेलर आहेत, या ठिकाणी वीस आहेत आणि या ठिकाणी दहा आहेत, तर तुमची सर्वच्या सर्व क्वांटिटी इथं सेल झाली आहे का? झालेली नाही आहे, लक्षात ठेवा. त्याच्या म्हणजे बाय झाली आहे का इथं? बाय झालेली नाही आहे, लक्षात घ्या. म्हणजे तुमची पोझिशन पुन्हा पुढे जाईल जर एक स्पाइक आला तर. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की यातलं जे अंतर आहे हे अंतर जर तुम्ही ठेवलं ट्रिगर प्राइस आणि लिमिट प्राइस मधलं, ज्यावेळेस तुम्ही एस एल लावता त्यावेळेस या दोन्ही प्राइस येत असतात, लक्षात ठेवा. तर हे अंतरानं लावा जेणेकरून तुमची कितीही क्वांटिटी असेल तर या एक रुपयाच्या प्राइसमध्ये त्या सगळ्याच्या सगळ्या एक्झिट होतील आणि तुम्हाला ही पेनल्टी अजिबात लागणार नाही आहे. डाऊन ट्रेंडला स्टॉक असताना सुद्धा या पद्धतीने करू शकता. आप म्हणजे समजा आता या ठिकाणी डाऊन ट्रेंडचा कसा होऊ शकतो, पाचशे रुपयाला स्टॉक आहे, या ठिकाणी स्टॉक खा वरून खालेला आहे, बरोबर आहे, सहाशे रुपये प्राइस होती आणि या ठिकाणी तो पाचशे रुपयेपर्यंत आला आहे इंट्राडे मध्ये आणि तुम्हाला वाटलं की अठरा टक्के वीस टक्के याच्यामध्ये डाऊन आलेला आहे, आता हा थोडासा वरती जाऊ शकतो म्हणून तुम्ही पाचशे रुपयाला बाय केलाय, याचं लोअर सर्किट होतं चारशे नव्वद रुपये आहे असं समजा आणि तुम्ही तो बाय केला पाचशेला, तर तुमचं पाचशेच्या खाली येताना पहिल्यांदा कशाला टच होईल, तर या ठिकाणी तुमचा एस एल असणार आहे पाचशे चौऱ्याण्णव रुपये, बरोबर आहे. तुम्हाला वाटलं की माझी पोझिशन चार चारशे चौऱ्याण्णव रुपयाला एक्झिट झाली पाहिजे, जरी स्टॉक खाली जरी अजून कंटिन्यू जात असेल इंट्राडे मध्ये, तर जर तुम्हाला वाटत असेल चारशे चौऱ्याण्णवला एक्झिट झालं पाहिजे तर चारशे पंच्याण्णव तुमची ही ट्रिगर प्राइस पाहिजे आणि लिमिट प्राइस पाहिजे चारशे चौऱ्याण्णव. म्हणजे पहिल्यांदा पाचशे रुपये वरून स्टॉक जर खाली येत असेल तर पहिल्यांदा चारशे पंच्याण्णवला टच करेल आणि नंतर तो चारशे चौऱ्याण्णवला टच करेल. म्हणजे ट्रिगर आणि लिमिट प्राइसच्या मध्ये एक रुपयाचा जर फरक ठेवत असाल तर तुमची पोझिशन ही एक्झिट होते आणि जर हे जर नाही झालं तर स्टॉक पुन्हा डायरेक्ट चारशे नव्याण्णवला येईल आणि याला लोअर सर्किट लागेल आणि तुमची इंट्राडे पोझिशन ही अडकून पडू शकते आणि पुन्हा तुम्हाला त्याच पद्धतीने ऑप्शनमध्ये जाईल, तुमचं जे काही फंड आहे तो फ्रीज होईल, तुमच्या अकाउंटवरचे जे काही होल्डिंगचे स्टॉक आहेत ते फ्रीज होतील, तुम्हाला खूप मोठी पेनल्टी सुद्धा बसू शकते. लक्षात ठेवा, जर शंभर क्वांटिटी असेल तर पंधरा पंधरा हजार रुपयाची पेनल्टी बसू शकते, आणि जर तुमची एक हजार क्वांटिटी असेल तर आणि स्टॉक असेल पाचशे रुपयाच्या जवळपासचा, म्हणजे ज्या स्टॉकची किंमत पाचशे रुपयाने तुमची एक हजार क्वांटिटी आहे, एक हजार क्वांटिटी बरेच लोक या ठिकाणी इंट्राडेमध्ये सुद्धा ट्रेडिंग करतात आणि तुमची एक हजार क्वांटिटी आणि पाचशे रुपयाचा स्टॉक आहे, लक्षात घ्या पाच लाख रुपयाची ट्रेडिंग झाली आणि त्याचा वीस टक्के जर विचार केला तर किती पेनल्टी मोठी बसू शकते, जवळजवळ एक लाख रुपयाच्या आसपास तुम्हाला पेनल्टी बसू शकते. तर याच्यासाठी आज ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने इंट्राडे ट्रेडिंगमध्ये ही काळजी तुम्ही घेणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं जाता जाता की इंट्राडे ट्रेडिंगमध्ये एकोणीस टक्के किंवा एखाद्या स्टॉकला दहा टक्क्याचं अप्पर सर्किट असतं, एखाद्या स्टॉकला पाच टक्क्याचं अप्पर सर्किट असतं. जर अशा पद्धतीनं अप्पर सर्किटच्या जवळपास जर इंट्राडेमध्ये तुम्ही ट्रेडिंग करत असाल तर ही खूप मोठी रिस्की ट्रेडिंग होऊ शकते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे दिलेले बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.